रमेश ऑप्टिशियन गडहिंग्लज. रमेश सावंत औनाळकर यांचे गेली पस्तीस वर्ष गडहिंग्लजकरांना अखंड सेवा देणारे विश्वसनीय ठिकाण. नंबरी चष्मे, fancy goggles, branded frames, branded lens आणि नामवंत कंपन्यांच्या फ्रेम विक्री आणि दुरुस्तीचे गडहिंग्लजमधील खात्रीशीर एकमेव ठिकाण रमेश ऑप्टिशियन. मोफत नेत्र तपासणीची सुविधा उपलब्ध. Ramesh optician, super market, Lakshmi road, Gadhinglaj. Gadhinglaj तालुक्यातील वडरगे या गावच्या गोसावीनाथ या देवाची प्रत्येक पाच वर्षांनी होणारी यात्रा आज संपन्न होत आहे. आज रात्री सासनकाठी आणि पालखीचा सोहळा मोठ्या उत्साहात या ठिकाणी संपन्न होताना दिसत आहे. नवसाला पावणारा गोसावीनाथ अशी या देवाची ख्याती आहे.
गोसावीनाथ यात्रा कमिटी अध्यक्ष पांडुरंग तातोबा खोत. आज आपली यात्रा संपन्न होत आहे आणि आपलं कुलदैवत हे जागृत देवस्थान म्हणून एक समजलं जात आहे. नवसाला पावणारा गोसावी म्हणून एक प्रसिद्धी मिळवलेलं आहे. यात्रा कमिटी सदस्य हे सहा महिने झालं अहोरात्र राबून नेटकेपणाने यात्रा पार करण्याची संकल्पना त्यांनी घेतलेली आहे. पहिला मी त्या यात्रा कमिटीची जे सदस्य आहेत त्यांचा आभार मानतो. माझ्या अध्यक्षतेखाली ही तिसरी यात्रा शांततेनं पार करत आहे आणि असंच गोसावी आम्हाला यात्रा शांततेनं पार करावा असं आशीर्वाद द्यावा ही या गोसावीनाथात आमची प्रार्थना आहे.
दर पाच वर्षाने होणाऱ्या वडरगे यात्रेसाठी पूर्वीपासून चाललेली चालत आलेली परंपरा वडिलोपार्जित, जी की आपण म्हणजे अजून सध्या चालूच आहे. भडगावच्या सुतारांच्यासाठी हा मान असतो, जी की सासनकाठीचा ज जी आपण भडगावहून इकडे वडरग्यासाठी येतो. भडगावला जे सुतार घराणे आहेत ते सगळे एकत्र येऊन सासनकाठी तयार करतात. सकाळी तिथून पूजा करतात. सायंकाळी तिथे प- थोडं म्हणजे पूजा वगैरे करून थोडं तिथे ते खेळवले जाते. तिथून मग सासनकाठी इकडे वडरगे अ, रवाना होते. अ, गावाच्या वेशी आल्यानंतर अ, तिथून अ, गावकर पा- गावकर पंच कमिटी येऊन वगैरे अ, प- पूजा वगैरे करतात. तिथून आणि परत सासनकाठी आपल्या म्हणजे इथून सासनकाठी उभी करतात. तिथून पुढे मग परत सासनकाठी जाते अ, देवळाकडे. तिथे आणि परत पूजा वगैरे करतात. तिथून मग अ, स- यात्रेला प्रारंभ होते. अ, रात्रभर अ, सासनकाठी खेळली जाते पहाटे सहापर्यंत.
दुसऱ्या दिवशी पहाटे नंतर <clears throat> ब- बळीच्या बकरी वगैरे पडतात. त्यानंतर मग यात्रा सुरुवात होते.
यात्रेच्या तिसऱ्या दिवशी सासनकाठी अ, देवळाजवळून परत पूजा वगैरे करून अ, म्हणजे भडगावकडे रवाना होते.
हे माझे वडील गोसावीचे भक्त आहेत. हे पहिला पहिला म्हणजे रोज पहाटे जाऊन पूजा करून यायचे, सोमवार आणि मग गुरुवार त्यांचा वारा दिवशी. एकवीस दिवस गोमित्र आणि लिंबाचा पाला करून एकवीस तपश्चर्या यांनी काढलेली आहे. आणि त्यांच्या ते प्रसन्न झालं ना, शंकराचा अवतार आहे त्यांनी.
गोसावीनाथ.
हां हां.
नाथाची परंपराची ही यात्रा असते. पाच वर्षाने यात्रा होत असते आणि या गोसाव्याचा असा सत्व आहे की नवसाला पावणारा देव आहे, जिवंत समाधी आहे.
ही गोसावीनाथांची.
हा गोसावनाथाची पूर्वजांच्या काळातले आहे.
हा
हे गोसावनाथ संन्यासीच आहे, नाथांच्या पैकी आहे, नाथ परंपरा.
हा नाथ परंपरेतले
आणि आम्ही जक्कीवाडीचे गुरु आहोत.
जक्केवाडीचे गुरव इथली पूजा करतात.
हो हो,
म्हणजे रोज येता की कसं पूजे?
प्रत्येक गुरुवारी येतोय आम्ही.
प्रत्येक गुरुवारी येऊन गोसावीनाथाची पूजा करतात. भडगाव या गावावरून आलेली ही सासनकाठी आज संध्याकाळी या ठिकाणी वडरगे गावामध्ये दाखल झालेली आहे आणि यानंतर सासनकाठी आणि देवाची पालखी यांचा सोहळा संपन्न होतो.
वडरगे गावातल्या प्रत्येक गल्ल्यांमध्ये ही पालखी आणि सासनकाठी फिरते. अगदी पहाटेपर्यंत हा सोहळा उत्साहात आणि आनंदात साजरा होतो. जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, वडरगे.